सगळ्यांना माझा नमस्कार. आज तुम्हाला डाळिंबीची बाग दाखवते. आपण सगळी बाग फिरून बघणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला माझं सगळ्यात आवडतं झाड दाखवते. चला. आलं, सॉरी झाड नाही आलं, आपण झाडापाशी आलो. हे बघा, ह्याच्या व्हरायटीचं नाव भगवा आहे. भगवा व्हरायटीची रोपं आहेत. आता जे तुम्हाला झाड दाखवलं तशी झाडं फक्त टोटल दहाच आहेत सगळ्या डाळिंबीच्या बागेत. टोटल झाडं पाचशे ऐंशी आहे डाळिंबीची. आणि ही बाग आहे दोन वर्षापूर्वीची, म्हणजे दोन वर्षाचं वय आहे झाडांचं. दिसतात तीन वर्षाची असल्यासारखी, पण दोन वर्ष झालेत जा झाडं लावून. आणि हा पहिल पहिल्यांदाच आम्ही बाग धरली आहे, म्हणजे पहिल्यांदाच फळं तोडायची त्याची, ह्याच्या अगोदर कधी तोडली नव्हती. सो एक प्रॉब्लेम झाला डाळिंबीची बाग छाटताना. जी लोकं होती डाळिंबीची बाग छाटणारी, त्यांनी आम्हाला डेमोसाठी जी झाडं दाखवली दोन तीन घराबसली, त्याला भरभरून डाळिंब लागलेत. त्यांनी सांगितलं की ह्याच प्रकारे आम्ही सगळी डाळिंब छाटणार आणि अशीच त्याला फळं लागणार वगैरे वगैरे. आता आणि हाच प्रॉब्लेम झाला मेन की त्यांनी नीट छाटलीच नाही डाळिंबीची बाग. आणि बाकीची जी झाडं आहेत तुम्ही बघताय ती फक्त जास्त हिर गेली, त्याला जास्त फळं दिसणार नाही तुम्हाला. आता हे बघा, हे झाड आहे, आता किती मोठं झाड दिसतंय हे, वाटतंय ना की तीन वर्षाचं असल्यासारखं. ज्यांना थोडासा अनुभव आहे त्यांना समजेल हे. नक्की प्रॉब्लेम काय झाला होता ते पण सांगते. आता ही दोन झाड, अशी बरीच झाडं आहेत. म्हणजे मी सांगते काय की पूर्ण डाळिंबीच्या फडात तुम्हाला फक्त दहा ते बारा झाडं सापडतील अशी ज्याला चांगली सेटिंग आहे, म्हणजे ज्याला भरभरून फळं लागलेत. आता इकडे जाऊयात, अजून एक झाड आहे इकडे. माझी जागा पाठ झाली तर इथे आहे, हे बघा पहिला. ह्यात पण पलीकडच्या साईडला गेल्यावरती जास्त दिसणार नाही, तसे लपून बसलेलेत, लपाछपी आतमध्ये आहेत बऱ्यापैकी डाळिंब आहेत ह्याला पण. कुठे कुठे मग अशी दिसतात वरती. बघा, अशी बरीच झाडं आहेत जी हिरवीगार दिसतात, पण त्याच्यात तुम्हाला फळं सापडणार नाहीत अजिबात. आता किती मोठं झाड आहे, ह्याला हार्डली चार पाच फळं असतील आतमध्ये. आता हे डाळिंब बघा, ह्याच्या खालचं पण बघूयात. हे जे काळे टिपके आहेत त्याला डांबरा म्हणतात, व्यापाऱ्यांच्या भाषेत त्याला डांबरा म्हणतात. आता आतमध्ये इथे पलीकडे तिकडे असे बऱ्यापैकी हे पसरलंय. कुठे कुठे तुम्हाला दिसणार ह्याच्यावरती चट्टे पडलेले. आता ह्या झाडावरती तर बघा काय झालंय. ह्या डाळिंबीला कसं झालंय, जागेवरती एक निशाण झालाय, त्याच्यावरती मवा आलाय, ह्याच्यावरती पण काळे टिपके पडून ते जागेवरती गळून जातं थोड्या वेळाने. आता इथे एक गळून पडलंय, हे बघा. आणि आतमध्ये फोडलं ना खूप छान निघतं. आपण फोडून पण बघूयात.
इकडे पण बघूयात. हां, सगळीकडे सापडणार तुम्हाला हे. वरून वरून वाटतं किती छान आहे, किती छान आहे, आतमध्ये असं डोकवून बघितलं की मग खराब डाळिंब सापडतात. वरती बघा किती छान आहेत. आता हे एवढं तेवढं नॉर्मल आहे, हे घासलेलं वाऱ्याने झालेलं. आता हे तर किती छान दिसतंय, किती सुंदर आहे हे. आणि ह्याच्यावरती काळे ठिपके आलेत. एकाच झाडावरती सगळ्या प्रकारचे डाळिंब बघायला मिळत आहेत. सो असं कुठे कुठे प्रॉब्लेम झाला आहे, पण जेवढी डाळिंब आहेत तेवढी खूप सुंदर आहेत, खूप सुंदर आहेत, ब्युटिफुल. खूप आवडतात मला डाळिंब बघायला, सगळ्यांनाच आवडत असतील. छान आहेत ह्याच्यावरती पण डाळिंब असे घस लागलेत. मग आता ह्यात पण तुम्हाला बघूयात आपण सापडत का काळ्या ठिपक्यांची आहेत खाली. कसं आहे, किती लाल भडक आहे बघा, आणि गोड लागतंय, खूप गोड लागतंय. आता हे घरी जाऊन फोडणार मी, आता तुम्हाला दाखवण्यासाठी फोडलेलं. चांगल्या प्रकारे पिकलंय, आतमध्ये काहीच दोष नाही, फक्त एवढंच की ह्याच्यावरती काळे टिपके पडलेत. हे ह्याला डामरा म्हणतात. आता हे काळे टिपके, हे रफ झालंय सरफेस, ही कशी मऊ आहे तसं नाही. आणि संग का रंग चढतोय लगेच, जिथे झालेत ना तिथे एकदम असे घसच्या घस सगळे काळे झालेत. आपण घरी जाताना घेऊन जाऊयात हे. आता तुम्ही इकडे बघा, खाली बघा, दिसला कसं झालंय. इकडे तर बघा, लुक ॲट दिस बाई, खाली. बरं, आता नक्की प्रॉब्लेम काय झालाय तर झालं असं की आम्ही नेटवरती होतो, ने आता नेट काढलं, गेल्या आठवड्यात नेट काढण्यात आलं ह्याचं. सो पाऊस झाला, अवकाळी पाऊस. मग काही जणांचं म्हणणं येतं की पावसामुळे पण होऊ शकतं, काही जणांचं म्हणणं येतं की थोड्याच प्रमाणात आलं असेल अगोदर, पण नंतर ते वाढत गेलं असेल. खाली होतं, दिसलं पण नाही नीट, आणि लाल टिपके होते, औषध मारल्यानंतर त्याचं कायांमध्ये रूपांतर झालं असेल असं पण म्हणण्यात येतं आहे. हे तेलकट नाही आहे, ह्याला तेल्या म्हणत नाहीत. तेलाचं डाळिंब जागेवरती फुटतं, झाडावरती असलं ना क्रॅक्स येतात त्याच्यावरती, मग ते पूर्णपणे खराब गृहीत धरलं जातं. पण ह्याचं असं नाही. आताचं पण एक फोडून बघितलं ना किती छान निघलं आतमधून, लागते पण गोड, असं नाही की पूर्णच खराब आहे. आम्ही असे गेल्या गेल्याच आठवड्यात मी एक कॅरेट भरून गोळा केले खाली पडलेले आणि ते मार्केटला दिले होते, विकले, पण एवढं काय त्याचं हे नाही, म्हणजे वाया कशाला घालवायचे ना, म्हणून मी मार्केटला देऊन टाकलं होतं तेवढं एक कॅरेट, सतरा किलोच्या आसपास होतं ते. असं मग सारखं पडतंय, मग त्याच्यामुळे आम्ही डिसिजन घेतला की डायरेक्ट विकून टाकायचं. त्याच्यामुळे व्यापारी आले होते, आज डील झाली, उद्या तोडणी पण होणार आहे. म्हणून म्हणलं तुम्हाला दाखवावं झाडावरती डाळिंब कशी दिसतात. खूप छान दिसतं, खूप छान वाटतं. एकतर घरी जावं वाटत नाही डाळिंबीत आल्यावरती खरंच. तर हे झाड बघा, हे पण छान आहे. कलर खूप सुंदर आलाय, खूप सुंदर, एवढं सुरेख दिसतंय हे. झाडाची वाढ जास्त झाली छाटणी झाल्यामुळे, तशी त्या प्रकारची त्याला वाढायला जास्त बळ मिळालं. खत पण तसं आहे, खादगीचं रान आहे. आपले डाळिंब राहिलेत ना ते दोन घेऊन जाऊयात घरी. इकडची बघायची का तुम्हाला? इकडे पण पडले बघा गहून, असं पडतायत म्हणजे खूप डाळिंब पडली अशी खरं तर. तर इकडे तर तुम्हाला खूप रेअरली कुठेतरी एखादं फळ वरती दिसेल, जास्त नाहीच आहे तिकडे. जास्त झाडांचा असा जंगल झालंय झाडांचं, पालवी फुटण्यावर गेलंय सगळं त्यांचं, बाकी काही नाही. ज्या झाडांना फळं जास्त आहेत ना त्या झाडांना पालवी फुटलेली जास्त दिसत नाही, कारण त्यांचं सगळं बळ फळांवरती जातं. आता बघा कसं झालंय, असं खरं तर कळणार नाही आपल्याला की किती माल डॅमेज आहे किंवा किती माल चांगला आहे. उद्या जेव्हा तोडी होईल फायनल तेव्हा आपल्याला समजेल की नक्की कुठे गणलंय, किती माल चांगला निघतोय, किती माल खराब निघतोय. मी तुम्हाला दाखवते ते सगळं, नो इश्यूज. बघा झाडं फक्त तुम्हाला हिरवीगार दिसणार आहेत, मोठी लट्ट झालेत, नो प्रॉब्लेम, काही नाही. वाढण्यावर त्यांचं सगळं गेलंय. इकडे पडलं एक टाइम बघा, किती गो बाई गोड आहे तर. आता एवढूसा डाग पडला, एवढूसाच, तर बाकी सगळं छान आहे. असो, जे नशिबात आहे तेवढंच मिळणार आहे, ना जास्त ना कमी. सगळ्यांचा विश्वास आहे ह्या गोष्टीवरती आमच्या, सो ठेवूया त्याच गोष्टीवरती विश्वास. होईल पुढच्या वर्षी चांगलं होईल. ह्या वर्षी बसला थोडासा झटका, ठीक आहे, आपण आपले प्रयत्न करायचे. आणि C C T V camera पण बसवून घेतलेला आहे पाठीमागे बघा. तो एका झाडावरती चार असली ना तरी आपल्या कष्टाची येते, दुसऱ्यांना का हात लावू द्यायचं त्यांना, राईट? आम्ही सहखुशीने सगळ्यांना देतो, वानवळा म्हणून सगळ्यांना वाटली जातात, पण असं चोरी करणं आणि आपण सहखुशीने कोणाला तरी देणं त्यात खूप फरक असतोय. शेवटी आपल्या कष्टाचं आहे, आपणच जपलं पाहिजे, त्याच्यासाठी तेवढा प्रयत्न छोटासा.
काही हरकत नाही, ह्या वर्षी कमी माल निघतोय, पुढच्या वर्षी ह्याच्यात दहापट जास्त काढूयात, ह्याच्यापेक्षा जास्त कष्ट करूयात. दोन वर्ष बरेच कष्ट लावले तरी पण शेवटी नसीब की बात. सो असं नको व्हायला की फक्त चांगल्याच गोष्टी सांगायच्या, बाकीच्या बाजूला ठेवायच्या. त्याच्यामुळे तुम्हाला हे दाखवलं मी. पण मला खूप छान वाटतं असं काहीतरी शेअर करणं करताना. खूप छान आहे आमची बाग, खरं तर सगळंच छान आहे. मला खूप आवडतात आमची डाळिंब. मी खरंच एक एकरचं थोडंसं जास्त आणि सव्वा एकरचं थोडंसं कमी असं रान आहे हे. एवढ्या रानात आपली डाळिंब आहे.